दापोलीमध्ये सध्या चोरांचे प्रमाण वाढले आहे. येथील सालदुरे भागात चक्क घराच्या अंगणातून मोटरसायकल चोरीला गेले. त्यामुळे या परिसरात पोलिसांची गस्ती वाढवावी याची मागणी होते. बातमीचे प्रायोजक आहेत नाझी टोल, सामाजिक कार्यकर्ते. दापोली तालुक्यातील सालदुरे गावडेवाडी येथे गेल्या शुक्रवारी रात्री राहत्या घराबाहेरून दुचाकी चोरी जाण्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत वृत्त असे की गावडेवाडीतील मझहर ऐनरकर यांनी दापोली पोलीस स्थानकात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या निवासस्थानाबाहेर उभी असलेली यामा कंपनीची पॅसिनो नावाची दुचाकी चोरीला गेले. ही दुचाकी अज्ञातांनी चोरून नेली असून या प्रकरणी पोलीस स्थानकात याबाबत तक्रारही दाखल केलेली आहे.
आणि त्याच्याबरोबर तीन आणखी गाड्या होत्या. बुलेट होती, RX 100 होती आणि ॲक्सेस 125 cc होती. अशा चार गाड्या असताना एक गाडी उचलून नेली त्याच्यातली.
बाकीच्या गाड्या गेल्या ना? पोलीस केस करण्यात आली का?
पोलीस केस FIR झालेला आहे आणि जागेवरून पंचनामा केले त्याने.
या प्रकरणाची सध्या हवालदार MR Kamble अधिक तपास करत असून या चोरट्यांना लवकरच गजाआड करण्याची मागणी होत आहे. मुजम्मिल जैतापकर, कोकण लाइव्ह, दापोली.